हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा. आयुष्याला पुन्हा पुन्हा वन्स मोर नाही आहे, आयुष्य हे एकदाच आहे. हसत हसत आपले व्हिडिओ बघा आणि आनंदी राहा. आज सकाळचे वाजलेले आहे आठ आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आणि कांदे काढायचं काम चालू आहे आपलं दोन तीन दिवसापासून, पण आज शेवटचा दिवस आहे, थोडेसेच राहिलेले आहे. त्याच्यामुळं आज सकाळीच लवकर आवरले. मागं लसूण दिसतो बघा तुम्हाला अडकवलेला. तर थोडेसेच कांदे राहिलेले, त्याच्यामुळं म्हटलं उन्हाच्या अगोदर काढून येऊ. आणि खूप ऊन आहे, या उन्हाने इतका त्रास होऊ राहिला ना, जनावरांना त्रास होऊ राहिला आणि माणसांना पण खूप त्रास होऊ राहिला. म्हणजे उष्माघात म्हणतो ना आपण, तसं ऊन आहे, खूप ऊन पडतंय. आणि या उन्हामुळे चक्कर पण येऊ शकते उन्हामध्ये. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी काम करताना थोडंसं जपून करा. जे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये शेतकरी आहे त्यांनी उन्हाच्या अगोदर काम करा, सकाळी लवकर कामाला जा. तर आम्ही पण तेच करतो, सकाळी आठ वाजता जातो आणि दहा वाजता घरी येतो. त्याच्यामुळे आमचे कांदे थोडे जास्त दिवस गेले आम्हाला. असे नॉनस्टॉप काढले असे तर आम्हाला दोन तीन दिवसाचे कांदे होते, पण आज आम्हाला चार दिवस झालेले. म्हटलं जाऊ द्या, होईल हळूहळू, पण उन्हामध्ये कुठं एवढं ऊन तर खूप पडते. आणि अजून दोन महिने काढायचे, दोन महिन्यामध्ये किती ऊन होईल काही सांगता येत नाही, कारण पावसाचं प्रमाण खूप कमी असल्यामुळे ना ऊन खूप पडलं आहे यावर्षी. तर एवढं बोलून बोलून घरात मला एवढं क दम लागू राहिला, तेव्हा अजून उन्हात कामाला जायचं आहे, कारण खूप ऊन आहे. घरात पण खूप असं गरमट वातावरण होतं आहे. सकाळचे फक्त आठ वाजेले. आणि सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या उन्हाची. उन्हात जास्त काम करू नका. आपला शेतकरी धर्म आहे, आपल्याला काम तर करावं लागणारच आहे, पण थोडंसं ऊन टाळून काम करा, कारण आपण जर आजारी पडलो तर आपल्याला काही कोणी मदत देणार नाही. त्याच्यामुळं म्हणते ना, नीती रोज मडा त्याला कोण रड. तर चला सर्वांनी ऊन बघून काम करा, उन्हात काम करू नका, कारण उष्माघात हा एक प्रकारचा, खूप उष्णता उठती आहे. आणि आज मेनू स्वयंपाक आहे ना आमचा लवकरच झाला आहे. तर आज वांगे बटाट्याची भाजी आणि पोळ्या केलेल्या आहे, भात घातलेला आहे. तर आता काय दाखवत नाही मी, आवरून ठेवलेले आहे सर्व. जायचं आहे म्हटलं चला थोडासा व्हिडिओला सुरुवात करू आपण, नंतर कांदे का काढताना तर दाखवणारच मी तुम्हाला. आणि दोन तीन दिवस आहे ना पावसाचं पण वातावरण सांगितलेलं आहे, म्हणजे पंजाबराव हवामान खात्याच्या अंदाजानुसार आहे ना पाऊस सांगितलेला आहे चार पाच दिवस. तर सर्व शेतकऱ्यांनी आपली जी पिकं आहे ना, म्हणजे कोणाचे कांदे असतील किंवा मग आपला जनावरांचा चारा असेल तर ते सर्व व्यवस्थित झाकून ठेवा, कारण चार पाच दिवस खूप पावसाची शक्यता सांगितलेली आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपात होणार आहे, तर काही ठिकाणी आपल्या चक्री म्हणजे आपण म्हणतो ना वार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याची काळजी घ्या.
कारण मी काय त्यांचा अंदाज बघितला नाही, पण बातम्यांमध्ये सांगितलं होतं की भरपूर पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सांगू आपण की खूप पाऊस आहे चार पाच दिवस, म्हणजे तेरा फेब्रुवारीपासून सॉरी तेरा एप्रिलपासून ते अठरा एप्रिलपर्यंत पावसाची तारीख आहे. तर त्याच्या चार पाच दिवसामध्ये किती ठिकाणी आणि किती पाऊस होईल याचा काही अंदाज नाही, पण त्यांनी सांगितलेले पाऊस हा भरपूरच होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या, ज्यांची आहे कांदे बाहेर त्यांनी झाकून घ्या, म्हणजे पावसाचं टेन्शन राहणार नाही. कारण आपल्याला मागच सरकारने मदत केली नाही, मागं भरपूर शिक आपल्या लोकांच्या शेतकऱ्यांचे नुकसानी झालेले आहे. तर तेव्हा शेतकऱ्यांनी काही दिलेलं नाही आपल्याला मदत. तर आता काय शेतकरी आपल्याला मदत सॉरी सरकारने मदत दिलेली नाही आहे, तर आता काय मदत दिली आपल्याला, त्याच्यामुळे आपणच सावध राहा, आपल्या पिकांचं संरक्षण करा, सरकारच्या काय आशेवर बसू नका, कारण सरकार आपल्याला एक रुपयासुद्धा देणार नाही. त्याच्यामुळे सरकारच्या काही अपेक्षेवर बसू नका. चला तर मग आता जाऊ वावरात. बाकीची कंपनी गेलेली म्हणशील हे अजून घरातच चालू आहे, परत ऊन होतं त्याच्यामुळे उन्हाच्या अगोदर काढून येणार आहे आम्ही घरामध्ये. चला मग या सर्वांनी कांदे खायला आमच्याकडं. आमचं चालू आहे कांदे काढायचं काम. आज होऊन जातील, आज आमचा शेवटचा दिवस आहे. पूर्ण गोल फिरव तिकडं पण. तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर सगळं संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि इथेच आम्ही घरात आलेलो आहे. म्हणजे दुपारून पण गेलो होतो, सकाळी दहा वाजता आलो आणि पुन्हा चार वाजता गेलो होतो. तर सहा वाजता आता आलेलो आहे आम्ही घरामध्ये आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक संध्याकाळचा. <clears throat> तर व्हिडिओची एंडिंग राहिलेली होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणी आपले भाऊ बहीण नवीन असेल चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटू असते एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.